पुण्यात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे पूल वाहून गेला. पुण्यासह राजगड भागामध्ये गेल्या 4 दिवसांपासून जोरदार पाऊस सुरू आहे. यामुळे गुंजवणी नदीला पूर आला आणि या पुरात अडवली गावातला 20 वर्ष जुना असलेला पूल वाहून गेला. त्यामुळे शेतकऱ्यांची मोठी अडचण झाली. मार्ग बंद झाल्यानं शेतकऱ्यांना शेतीकडे जाताच येत नाही. सरकारनं लक्ष घालून पुलाची दुरुस्ती करावी अशी मागणी आता ग्रामस्थांनी केली. पुण्यामध्ये सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे पूल वाहून गेल्याची घटना घडली. पुण्यासह राजगड भागात गेल्या 4 दिवसांपासून जोरदार पाऊस सुरू आहे आणि यामुळे गुंजवणी नदीला पूर आलाय. या पुरात अडवली गावातला 20 वर्ष जुना पूल वाहून गेलाय. यामुळे शेतकऱ्यांची मोठी अडचण होते. दरम्यान याकडे सरकारनं लक्ष द्यावं आणि या पुलाची दुरुस्ती करावी अशी मागणी आता ग्रामस्थांनी केली.
Zee 24 तास.